भारतीय प्राचीन संस्कृती, परंपरा यामध्ये योग, योगासने, योगसाधना यांना साधारण महत्त्व आहे. अगदी प्राचीन काळापासून ऋषीमुनी, साधू संत यांनी वेळोवेळी योगाचे महत्त्व, त्याचे फायदे आणि त्याची गरज पटवून दिलेली आहे. आजच्या काळातील धकाधकीच्या जीवनात योगाच्या माध्यमातून आपण आपले शरीर तर तंदुरुस्त ठेवू शकतो, शिवाय मनावरही चांगले संस्कार करू शकतो. तन मन यांचा एकत्रित व्यायाम म्हणजे योग असं म्हणता येईल. प्रत्येकाने योगाचा अंतर्भाव आपल्या दैनंदिन जीवनात नक्कीच करावा. जागतिक योग दिन नेमका कधीपासून साजरा केला जाऊ लागला जाणून घेऊयात. आंतरराष्ट्रीय योग दिनाचा इतिहास. आंतरराष्ट्रीय योग दिनाची कल्पना सर्वात आधी 27 सप्टेंबर 2014 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली होती, जेव्हा त्यांनी संयुक्त राष्ट्र महासभेत भाषणादरम्यान हा प्रस्ताव मांडला होता. त्यानंतर संयुक्त राष्ट्रातील भारताचे राजदूत अशोक कुमार मुखर्जी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनासंदर्भात मसुदा ठराव मांडला. या मसुद्याला 177 देशांचा पाठिंबा मिळाला. ही भारतासाठी अभिमानाची बाब होती, ज्यात UNGAच्या कोणत्याही ठरावासाठी सर्वाधिक सहप्रायोजक आहेत. यानंतर संयुक्त राष्ट्रसंघाने 21 जून 2015 हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केला आणि प्रथमच त्याचे आयोजन केले, जो आजही जगभरातील पाठिंब्याने साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय yoga दिनाचे महत्त्व. आंतरराष्ट्रीय योग दिन हा योग सरावाच्या असंख्य फायद्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा आणि जगभरातील लोकांना निरोगी जीवनशैली जगण्यासाठी प्रेरित करण्याचा प्रयत्न करतो. यासोबतच शारीरिक आणि मानसिक निरोगीपणाचे महत्त्व आणि संतुलन साधण्यासाठी योगाची भूमिका अधोरेखित होते. योग केल्याने तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नियमित योगासने केल्याने शरीरातील अतिरिक्त चरबीही कमी होते. योगामुळे तणाव दूर होतो, चांगली झोप लागते. योगामुळे तुमची पचनक्रियाही सुधारते.